विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज एकशे चौतीसवी जयंती. या चौ एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक फलटण या ठिकाणी भारतीय युवा पॅंथर संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने जिलेबी वाटप करून या ठिकाणी गोडवी निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मंगलताई जाधव या ठिकाणी आहेत. काय सांगाल, आपल्या संघटनेच्या वतीने जिलेबी वाटप होते?
हो, जिलेबी आणि कोल्ड्रिंक्स ठेवलेला आहे आम्ही आणि ज प्रत्येक वेळेस आम्ही संघटनेच्या वतीने कार्यक्रम घेत असतो आणि आमचा कार्यक्रम नाही का व्यवस्थित पार पडत असतोय. आज आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त जो छोटासा आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि तो चांगल्या पद्धतीने पार पडत आहे आणि इथून पुढेही आम्ही असाच कार्यक्रम पार पाडणार आहोत.
आपल्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत गौरव आयवळे यांनी आपल्याला काय आदेश दिले?
आणि समाज त्यांनी आम्हाला सांगितलेले आहे की जे सामाजिक कार्यक्रम आहे त्या अगोदर नियोजन करून व्यवस्थित पार पाडा आणि जेणेकरून समाज समाजाला काहीतरी यातून प्रेरणा मिळेल, आदर्श मिळेल, अशा प्रकारे आमचे प्रत्येक कार्यक्रम होत असतात. आणि महिला सक्षमीकरणासाठी, बालसंगोपनासाठी आमचे अजूनही पुढे प्रयत्न चालू आहेत. वंचित वंचित पीडित बहुजन सर्व समाजासाठी आम्ही कार्यरत असणार आहे. जय भीम, जय संविधान, जय पॅन्थर.
याच वेळी या ठिकाणी डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया सातारा जिल्हा युवक अध्यक्ष मंगेश आवळे आहेत. काय सांगता?
या ठिकाणी तमाम भारत देशातील माझ्या बहुजन बांधवांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा प्रथम मी शुभेच्छा देतो. या ठिकाणी आज एकशे चौतीसवी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या थाटामाटात देशा देशभरात आणि या फलटण शहरामध्ये संपन्न होते.
बोल ना काकडे. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आहेत विजय बोंडवे सरकार, काय सांगाल जयंती निमित्त?
या.
थोडक्यात सांगा.
सर्वप्रथम सर्व आंबेडकरी जनतेला क्रांतिकारी जय भीम. आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्तानं भारतीय युवा पॅंथर महिला आघाडीच्या वतीनं सर्व जनतेला जिलेबी वाटप आणि लस्सी वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे.
काकडे साहेब बोला.
खऱ्या अर्थानं हा असा उपक्रम भारतीय युवा पॅंथर अनेक वर्षापासून राबवत आहे, करत आहे आणि अनेक प्रकारचे वेगवेगळे सामाजिक उपक्रम अतिशय चांगलं, जेणेकरून समाजाला त्यातून काहीतरी घेता येईल अशा पद्धतीने अनेक कार्यक्रम राबवतात आणि तशाच पद्धतीने हाही एक कार्यक्रम राबवलेला आहे. आणि त्याच संघटनेच्या वतीनं आज बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं सर्व आंबेडकरी जनतेला शुभेच्छा देतो आणि दोन शब्द थांबवतो.
या ठिकाणी पाहिले तर भारतीय युवा पॅंथर संघटनेच्या वतीने जिलेबी वाटप करून या ठिकाणी गोडवा निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. लोकशाही भारत, सागर चव्हाण, फलटण.
जिथे शांताई तिथे स्वस्ताई. शांताई टेक्सटाईल्स होलसेल साडी डेपो, लग्न बस्त्याची खास सोय, उत्सवाचे एक सुंदर कारण म्हणजेच शांताई टेक्सटाईल्स. शालू, Paithani, Banaras silk, fancy designs, Kashmir silk, Peshwai sari, Kanjeevaram sari, suiting and shirting. जिथे शांताई तिथे स्वस्ताई. थेट कंपनी ते ग्राहक सेवा, यामुळे प्रत्येक खरेदीवर तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत बचत होते. त्यामुळे खरेदीसाठी आता वाट कसली पाहताय? अहो, आजच भेट द्या शांताई टेक्सटाईल्सला. आमचा पत्ता: शाखा क्रमांक एक, यशवंतराव चव्हाण हायस्कूल समोर, रिंग रोड, फलटण. शाखा क्रमांक दोन, हॉटेल आशीर्वाद मच्छी समोर, मोतीबाग, इंदापूर रोड, बारामती.